अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुळात हा जो प्रश्न विचारला आहे तो कर्करोग रुग्णालय तिथं व्हावं ही त्यांची मागणी आहे. आता यामध्ये कर्करोग रुग्णालय, कॅन्सरचं हॉस्पिटल तिथं मंजूर करण्यासाठी आम्ही अंतिम टप्प्यात शासन आलेलं आहे, परंतु त्याला जागा नाही, म्हणून समोर MSRDCची जागा आहे. सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन यावर तात्काळ तोडगा काढायचं ठरलेलं आहे. त्यामुळे लगेच हे कर्करोग हॉस्पिटल सुरू करण्यामध्ये काय अडचण येणार नाही. आता सन्मान्य सदस्यांनी दोन सूचना केलेल्या आहेत. एक, नवजात बालकांच्यासाठी डॉक्टरांची अपुरी सुविधा आहे आणि ससूनचं गतवैभव हे गेलेलं आहे अशा पद्धतीचं त्यांनी आपले केलेलं आहे. मला वाटतंय नवजात बालकांच्या बद्दल जी डॉक्टरांची सुविधा आहे ती सुविधा पुरेशी आहे, परंतु तिथं ICU बेडची संख्या कमी आहे, ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि कर्करोग आणि हे बालरोगची ह्याची व्यवस्था झाल्यानंतर ससून रुग्णालयामध्ये ज्या घटना घडल्या त्याचा उल्लेख त्यांनी केला, त्यामध्ये एक दोन तीन घटना घडल्या खरं आहे, परंतु ससूनचं कसल्याही पद्धतीनं अतिशय चांगली लोकांची सेवा केली जाते, रुग्णांची सेवा केली जाते आणि तसाच दर्जा ससूनचा आजही टिकून आहे.
त्यांना येऊ दे वन मंत्र्यांना. ठीक आहे यशोमती ताई,
अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टीची उणीव भासते आरोग्य विभागामध्ये त्याचं मला बोलायचं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता हे ससूनबद्दल बोलतायत, पण ही सिच्युएशन अख्ख्या महाराष्ट्रात आहेत.
पॉइंटेड, हा पॉइंटेड.
महाराष्ट्रामध्ये कित्येक पदं त्या ठिकाणी वेकंट ठेवलेले आहेत आणि आपण नवजात शिशूचं पुण्यामध्ये बोललात, आम्ही नवजात शिशूचं मेळघाटाचं बोलतोय अध्यक्ष महोदय, अजिबात सोयी तिथे उपलब्ध नाही आहेत. अध्यक्ष महोदय, लहान मुला, नवजात शिशू आणि माता प्रेग्नंट महिलांचा मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. मला या निमित्तानं पॉइंटेड प्रश्न असा आहे की आपण हे जे रिक्त पद आहेत, सुपर स्पेशालिटी निर्माण झाल्या त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 22-22 पदं रिक्त, असं कसं असू शकतं? आपण डेंटलच्या सोयी त्या ठिकाणी दंत चिकित्सालय म्हणून आपण निर्माण केलं, तिथं पदं रिक्त. अध्यक्ष महोदय, जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त आणि इरविन हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी सुरक्षित व्यवस्था ते रिक्त. मग सगळ्या गोष्टी येतात, अंमली पदार्थ त्या ठिकाणी येतो, मग त्या ठिकाणी नवजात शिशू येतात, त्या ठिकाणी गर्भवती माता येतात, त्या ठिकाणी कॅन्सरचे विषय येतात. अध्यक्ष महोदय, बोलायसाठी आपण खूप सारं आहेत, पण पॉइंटेड प्रश्नांमध्ये हा प्रश्न आहे की हे रिक्त पदांची जागा आता शेवट आलंय, अजूनपर्यंत रिक्त पदांची जागा आपण भरलेल्या नाहीये, त्या कधी भरणार? आणि मग आता 2 महिने, त्याच्यानंतर आचारसंहिता, अजून 2, 6 महिने बिना पदांचं नाही होऊ शकत.
ठीक आहे, रिक्त भरणार कधी हा तुमचा प्रश्न आहे ना?
रिक्त पद आणि नवजात शिशु आणि मेळघाटामध्ये जी अव्यवस्था होते ती देखील इरविन दवाखाना
रक्त भरणार कधी? मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला रिक्त पदांचा, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता MPSCनं भरपूर पदं दिलेली आहेत. आमचे आयुक्त परवा परत MPSCच्या अध्यक्षांना जाऊन भेटून आले. त्यांनी जून जुलैच्या अखेर ही सगळी पदं भरण्याचं मान्य केलेलं आहे. क्लास 3ची पदं पूर्णपणानं आम्ही भरलेली आहेत. मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी थोडी माहिती घ्यावी. बरीचशीच पदं आता भरलेली आहेत. जी पदं राहिलेली आहेत,
ठीक आहे.
अख्खा महाराष्ट्र.
आता सन्मान्य सदस्यांचा
नाही बघा, एक मिनिट, एक मिनिट
थोडासा गोंधळ होतोय. वैद्यकीय शिक्षण विभागाबद्दल मी बोलतोय, ते मगाशी सार्वजनिक आरोग्याबद्दल बोलत होत्या. मी माझ्या विभागापुरतं बोलतोय की आमची प्राध्यापकाची, असोसिएट प्राध्यापकाची पदं हे जवळजवळ आम्ही भरत आणलेली आहेत. क्लास 3ची पदं पूर्ण भरलेली आहेत. क्लास 4 जिल्हाधिकाऱ्यांना आपण अधिकार दिले आहेत, कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने भरायचं चालू आहे. मला वाटतं पदांची आता भरपूर आम्ही भरती केलेली आहे. नवजात शिशूचं त्यांनी सांगितलं, हे जिथे तर आमचे हॉस्पिटल्स आहेत तिथं आम्ही करण्याची व्यवस्था करतो.
माधुरीताई, फक्त एक लक्षात घ्या, आता आपल्याकडे CPA चे आपण पुरस्कार देणार आहोत, त्यातला एक क्रायटेरिया आहे की सर्वात कमी वेळात उत्तम कोण मांडतं, त्यामुळे कमी वेळात पॉइंटेड मांडा सगळं.
अध्यक्ष महोदय, हे प्रश्नाचं बघितलं तर मंत्री महोदयांनी ह्याच्यामध्ये जे उत्तरात दिले की दोन्ही तिन्ही प्रश्नाला हे खरे नाही. अध्यक्ष महोदय, मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की जेव्हा पुण्याचे 4-5 सदस्य हा प्रश्न टाकतात तर तो प्रश्नाची माहिती घेतल्याशिवाय तर टाकत नाही.
12.
तर हे खरे नाही म्हणणं म्हणजे सदस्यांचं म्हणणं नाकारणं असं होतं अध्यक्ष महोदय.
कमी वेळात बोलात मध्ये येतो.
तर मंत्री महोदयांनी त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, ससून हे असं ठिकाण आता झालेलं आहे की जे अतिशय चांगलं उपचार करणारं हॉस्पिटल होतं. आता ससूनमध्ये असा प्रकार झालेला आहे की OPD मध्ये गरीब लोकांच्या लागलेल्या रांगा, त्यांना तिथे अटेंड करायला कोणी नसतं. अध्यक्ष महोदय, खाजगी डॉक्टर पूर्वी ससूनला ऑपरेशन करायला यायचे. गेल्या 2 वर्षामध्ये अंमली पदार्थ विकणाऱ्यांची टोळी, जेलमधनं राहणाऱ्यांचं ठिकाण अशी ससूनची प्रतिमा झाल्यामुळे खाजगी डॉक्टर पण आता ससूनमध्ये येण्याचं टाळायला लागलेले. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2018 नंतर लिव्हर ट्रान्सप्लांटची एक पण शस्त्रक्रिया ससूनमध्ये झाली नाही. अध्यक्ष महोदय, ससून रुग्णालय हे लिव्हर ट्रान्सप्लांट करणारं पहिलं रुग्णालय सरकारी रुग्णालय होतं, इतकं त्याचं नाव होतं. आज 2018 पासून त्याच्या शस्त्रक्रिया झाल्या नाहीत. मंत्री महोदयांनी जानेवारीमध्ये सांगितलं होतं की आम्ही सुरू करू, आज तागायत त्यांनी ते का सुरू केलेले नाही, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, जिथे ससून रुग्णालयामध्ये दाखले काढायला जायला, OPDला जायला, पैसे भरायला, ज्या निरनिराळ्या कारणांसाठी लोक जातात तिथे एकही माहितीचा फलक नाही. अतिशय म्हणजे लोकांची असुविधा होईल आणि ते परत जातील असं ससून रुग्णालयाचं हा आहे, तर ती माहिती फलक आणि हे सर्व लावणार का?
प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न आहे की ससून रुग्णालयामध्ये त्यांनी जरी हे काही खरे नाही म्हणले तरी औषधं देत नाहीत. स्कॅनिंग मशीन हे आठवड्यातनं 3 दिवस बंद असतं, बाहेरनं स्कॅन करून यायला सांगतात आणि स्ट्रेचर्स जे घेतलेले आहेत ते वापराविना पडू नयेत. याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्या.
अध्यक्ष महोदय, खरे नाही जे म्हटलेलं आहे त्यामध्ये 2 नंबरच्या प्रश्नाची मी दुरुस्ती केलेली होती. आता कर्करोगाचं काय सांगितलं की बाबा जागा नव्हती, MSRDC जागा सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन द्यायचं मान्य केलेलं आहे. तिसरा जो विषय होता की औषधं नाही, ते खरं नाही, कारण औषधं देण्याचे अधिकार आता आम्ही खरेदीचे डीनना दिलेले आहेत. DPDC असेल, महात्मा फुले जीवनदायी असेल, शासनाचा 30% जे पैसे येतो तो डीनना देतो आणि आपण डीन आणि कलेक्टरलाच अधिकार दिले औषध खरेदीचे. एकही तक्रार तर मला फोनवरनं कळवा, आपण तात्काळ त्या डीनला सस्पेंड करू. आणि आता ससूनच्या ज्या आता सगळ्या अडचणी सांगितल्या, मी स्वतः एक दिवस पुण्याला जाईन, सर्व लोकप्रतिनिधी घेऊन मी स्वतः भेट देईन आणि ससून किती उत्कृष्ट आहे हे मी दाखवेन.
खरं तर
एक मिनिट, विरोधी पक्ष नेते.
लिव्हर ट्रान्सप्लांटची व्यवस्था तिथं पुण्यामध्ये करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. मुंबईमध्ये ती सुरू झालेली आहे, लवकरच आम्ही पुण्यामध्ये करू. नाही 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 नाही
नाही, त्यांनी आत्ता उत्तर दिलंय ना.
पुण्यामध्ये आता त्यावेळेला लिव्हर ट्रान्सप्लांट एकदाच झालं होतं, नंतर बंद झालेलं आहे, ते पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न करू. मुंबईमध्ये आता चालू झालेला आहे.
ठीक,
सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्य परिस्थिती मांडत आहेत, तुम्हाला आमचं समर्थन आहे.
सांगा त्यांना.
आता सत्ताधाऱ्यांच्या एक अध्यक्ष महोदय, खरं जरी हा कर्करोग रुग्णालयाचा सुधारित प्रस्तावाचा विषय असला तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग माफियांचा, अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचा
देऊ देऊ देऊ.
सुसाट कार पळवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे. मला विनंती आहे मंत्री महोदयांना, या ससून विद्यालय या महाविद्यालयाला, आपल्या रुग्णालयाला तुम्ही 5 स्टार करून टाका. म्हणजे 5 स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्स माफिया आहेत, नाहीतरी आपण पाहिलं ते की अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणूस कोण तिकडे होता, त्याची कशी सेवा केली. म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतं. जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदहस्त असेल, मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत. ते पाळतं की नाही ते आता पुन्हा सिनियर झालात तुम्ही.
नानाभाऊ पॉइंटेड प्रश्न.
पॉइंटेड प्रश्न असा आहे, हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी, हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण 5 स्टार करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. 5 स्टार फॅसिलिटी आपण देणार आहात का? कारण इथे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी सुद्धा ते 5 स्टार केलं तर कोणालाही आतमध्ये प्रवेश करताना रिस्ट्रिक्शन आणता येईल. बिनधास्तपणे रक्ताचे नमुने बदलले जातील, बिनधास्तपणे ससून रुग्णालयामधून ड्रग्सचा व्यापार सुरू होईल, बिनधास्तपणे कुणी गुन्हेगारांना तिकडे आराम करता येईल एअर कंडिशनमध्ये आणि सगळ्या सुविधा तिकडे उपलब्ध करता येईल. म्हणून माझा प्रश्न आहे, हे रुग्णालय आपण 5 स्टार कधी करणार आहात?
अध्यक्ष महोदय, खरं आहे, दुर्दैवानं 2-3 घटना घडल्या, त्यामुळे थोडंसं ससून हॉस्पिटल हे बदनाम झालं. परंतु मी सगळ्या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, वास्तविक याचाही लक्षवेधी जर विचारली असती तर सविस्तरपणानं आम्ही किती कठोर शासन त्यांना दिलं आहे ते सांगता आलं असतं. आम्ही कठोरात कठोर शासन दिलं आहे. आता अशी घटना घडण्याची हिंमत कुणाच्याही मध्ये होणार नाही, इतकं कडक आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत.
बोला धंगेकर साहेब, त्यांचा हात आहे.
माननीय अध्यक्ष, खरं तर ससूनचा आणि माझा विषय लय जवळचा आहे. आठवड्यातून 2 वेळा मी ससूनला जातो अध्यक्ष साहेब, आणि कागदावरची उत्तरं बघितली ना, ससूनला आठवड्यातून 2 वेळा जातो, आजच जात नाही, गेली 30 वर्ष मी जातोय. आणि जे कागदावरची जी उत्तरं आहेत ना ही पूर्णतः खोटी आहेत. आपण जर ससूनला गेलो ना आणि ससूनचं बजेट बघितलं तर पुण्यातलं सगळ्यात नामवंत हॉस्पिटल असेल ना त्या हॉस्पिटलच्या बरोबरीचं आपलं बजेट आहे. आणि ह्या बजेटमध्ये आपण बघितलं तर सकाळी आपण जर लाईनीला उभं राहिलो तर अनेक पेशंटला त्या ठिकाणी सुविधा मिळत नाहीत. ह्याच्यामध्ये बघा, कॅन्सरचं काय झालं हॉस्पिटलचं तर आपल्याकडे उत्तर नाही करू. दुसरं CT scan असेल, MR असेल, करोडो रुपये आपण खर्च केला, अनेक मशिनरी बसवल्यात. ही पुढारी वर्तमानपत्र, लोकमत, सगळ्या वर्तमानपत्रात येत आहेत.
आणि खरं तर आमचे विरोधी पक्षनेते आत्ता बोलले की ससून हा गुन्हेगारांचा अड्डा झाला आहे, मिसाळताई बी बोलले. आणि खरं तर त्या ठिकाणी ससूनमध्ये आपण गेल्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये एक क्लिप आली होती आणि त्या क्लिपमध्ये डॉक्टर पैसे मागत होता रुग्णाला आणि हे करत असताना त्या डॉक्टरवर आपण कारवाई काय केली हा महत्त्वाचा भाग. आणि ते मेडिकलचं जे हॉस्पिटलमध्ये जे मेडिकल आहे ते मेडिकलमध्ये चिठ्ठ्या का जातात, मग ससूनमध्ये जर मेडिकल उपलब्ध नसेल तर मग ससूनमध्ये मेडिकलचा काय उपयोग आहे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि ह्याच्यामध्ये मागच्या वेळेला आपण अंमली पदार्थामध्ये संजीव ठाकूरांची चौकशी चालू केली आणि त्यांना कुठली कारवाई नाही करता सोलापूरमध्ये त्यांना डीन म्हणून दिलं. म्हणजे ह्या ससूनमध्ये चाललं काय, जे गुन्हेगार आहेत गुन्हेगारांना पाठीशी घालतात, कुठले उपचार करत नाहीत, त्यांना आपण बढती का देतो, त्यांना निलंबित का करत नाही, हा एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा असा एक प्रश्न आहे की याच्यामध्ये आज पुणे शहराला पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य प्रमुख नाही आहे आणि आरोग्य प्रमुख नसल्यामुळे मागच्या आठवड्यात तडकाफडकी बदली केली, म्हणजे ह्या शासनात चाललंय का आणि मग तडकाफडकी बदली का केली हे पुणेकरांना सगळ्यांना माहिती आहे. तर माझी दोन उत्तरं की ससूनचा कारभार कधी सुधरेल आणि पुण्याला आरोग्य प्रमुख कधी मिळेल.
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की पुण्यातील सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन मी ससूनच्या हॉस्पिटलला त्यांना घेऊन जाईन, त्यांच्या सगळ्या हॉस्पिटलची व्यवस्था दाखवेन आणि आपण पूर्णपणानं त्यांना त्याच्यामध्ये व्यवस्था करू.
चला पुढे जाऊ, बैठकीला जा.
आता दुसरा जो विषय त्यांनी विचारला की डॉक्टर ठाकूरांची बदली आपण केली, त्याच्यावर कारवाई काय केली नाही, तर मी अध्यक्षपदी मागेच सांगितलं होतं की त्याची चौकशी केली, समितीने चौकशी केली. आता तिथं काय झालं बघा, तोच प्रश्न इथं विचारला आहे की बॅरिएट्रिक शस्त्रक्रियेला डॉक्टर नसल्यामुळं आमची तिथं गैरसोय होती, तेच बॅरिएट्रिक तज्ज्ञ होते. आता त्यांची समितीनं बदली करण्याचा निर्णय बदली केली. आता त्यानंतर आज धंगेकर साहेब विचारतायत की तिथं ठाकूरांची हे का केली. ठीक आहे, आपल्याला घेऊन कुठे गेले धंगेकर साहेब? गेले बाहेर.
धंगेकरजी नाही नाही, बसून ऐका, बसून ऐका.
आपण सगळे मिळून लोकप्रतिनिधी जाऊ आणि ससून कसं चांगलं आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
अशोक पवार.
अध्यक्ष महोदय, 150 वर्षापूर्वी डेव्हिड ससून नावाच्या इस्मानं ससून हॉस्पिटल उभं केलं. आपण त्याच्यानंतर दुसरं एकही ससून हॉस्पिटल उभं केलं नाही, हाही मोठं आपलं दुर्भाग्य आहे. माझे दोनच पॉइंटेड प्रश्न आहे. लोकांना डायलिसिसची खूप गरज असते. ससून हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात डायलिसिसचे सेंटर किती उभे करणार व किती दिवसात करणार, हा एक प्रश्न. दुसरा, इन्क्युबेटरची खूप गरज असते लहान मुलांना. मोठमोठे हॉस्पिटल खूप बिलं घेतात, तर इन्क्युबेटर जास्तीत जास्त किती आणि किती दिवसामध्ये आपण ससून हॉस्पिटलला उभे करणार?
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की लहान मुलांच्या बद्दल ती व्यवस्था आम्ही करतोय. आम्ही त्या इन्क्युबेटर आणि ICUची बेड वाढवतोय आणि मी मगाशी सांगितलं सगळ्या लोकप्रतिनिधी घेऊनच जाणार आहोत आम्ही.
डायलिसिस.
नाही, डायलिसिसची व्यवस्था चांगली आहे तिथं. आता काय आहे ते मी निश्चितपणाने चर्चा करेन आणि मी
मला वाटतं मंत्री महोदयांनी आत्ताच सांगितलंय की या संदर्भातली ती बैठक घेतील आणि एक तिकडे पाहणी दौरा पण लावतील. त्या पाहणी दौऱ्यात ज्या सदस्यांना सहभाग घ्यायचा असेल ती सदस्य सहभाग घेऊ शकतील. पुढे जाऊया.
महोदय, मधल्या काळामध्ये
नाही नाही, आता बस 35 मिनिटं झाली.
अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये एक उंदीर चावून एक माणूस मृत्युमुखी पडला होता.
पुढे देऊ, पुढे देऊ,
उंदीर चावून एक माणूस मृत्युमुखी पडला होता ससून हॉस्पिटलमध्ये. आता त्या ससून हॉस्पिटलमध्ये उंदराचा काही बंदोबस्त केला आहे का, हा प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2 अध्यक्ष महोदय, की ससून हॉस्पिटलमध्ये बॅरियाट्रिक सर्जरी म्हणजे जे लोक लठ्ठ असतात त्यांना रोड करण्यासाठी जी सर्जरी करायची असते त्याची आपण तिथे सोय उपलब्ध करून देणार का, आणि पेशंट म्हणून तुम्ही पहिले पेशंट म्हणून तिथे जाणार का?
अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मी घाबरलो का की बहुतेक त्याची असं वजन कमी केल्यावर सुद्धा लोकांच्या अनेक तक्रारी झाल्या म्हणून मी ती केलेली नाही, परत वाढलं तर मी व्यवस्थित व्यायाम करून माझं वजन मी कमी करेन, त्याबद्दल चिंता तुम्ही करू नका. दुसरा विषय जो आहे, मगाशी ते हजर नव्हते, हे बॅरेटिकचं मी उत्तर दुरुस्त केलं होतं, त्यामुळे ते नव्हते. मला वाटते मी तो तज्ज्ञ घालण्याचा तात्काळ आम्ही प्रयत्न करतो म्हणून सांगितलं. आणि आता काय आहे की ह्याच्यावर एक लक्षवेधी व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय, की हे तीन प्रकरण जे घडले, एक ललित पाटील, एक उंदीर आणि रक्त बदलणं, या तीन घटनेवर वास्तविक झालं असतं तर आम्ही कठोरात कठोर किती कारवाई केली आहे हे आपल्या लक्षात आलं असतं.
पुढे घेऊ. आता दोघं जण आहात तुम्ही, ठरवा, तुम्ही दोघं ठरवा. विश्वजीत कदम शेवटचा, शेवटचा
मिनिट. अध्यक्ष महोदय, नाही, अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की जे ससून रुग्णालय आहे त्या ससून रुग्णालयामध्ये गोरगरीब सर्वसामान्य लोक उपचारासाठी जातात.
त्यांचा आधी होता. बघा तुम्ही लिस्ट मध्ये बघा, लिस्ट मध्ये बघा.
उपचार होत असताना तिथले जे डॉक्टर मंडळी आहेत ते प्रिस्क्रिप्शन देतात मेडिकलचं. मेडिकलचं प्रिस्क्रिप्शन मिळाल्यानंतर ते औषध घेण्याकरता ससूनच्याच मेडिकल फार्मसीमध्ये पेशंट जाऊन ती औषधं घेत असतात. बऱ्याचदा असं लक्षात आलेलं आहे की ती डॉक्टर औषधं तिथं उपलब्ध नसतात आणि हे कुठंतरी एक हे रॅकेट आहे फार्मसी कंपन्यांचं आणि मेडिकल फार्मसी स्टोअरचं.
पुढचा, पुढचा, पुढच्यात पहिला, पुढच्यात पहिला. ते पण आहे.
आणि जेव्हा ते स्पेसिफिक औषध मिळत नाही तेव्हा त्या फार्मसीतनं त्याला दुसरं औषध त्या पेशंटला द्यावं लागतं, जे बऱ्याचदा महाग असतं. किंबहुना त्यांना सांगितलं जातं की हे आउट ऑफ स्टॉक आहे, म्हणून प्रिस्क्रिप्शन केलेल्यानुसार तेच औषधं त्या पेशंटला दिल्या जातात. ह्याची काही नोंद ससून हॉस्पिटलमध्ये ठेवली जाते का आणि ह्याची नोंदाची तपासणी केली जाते का, हा माझा पॉइंटेड प्रश्न आहे.
बस झाला, पॉइंटेड म्हणालात तुम्ही.
मंत्री महोदयांनी स्वतःच सुचवलेलं आहे की या विषयावर लक्षवेधी व्हावी. माझी आपणाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या ससून आणि असे मेडिकल एज्युकेशन खाली असणाऱ्या हॉस्पिटल बाबतीत एक लक्षवेधी आपण स्वीकारावी आणि सोमवार मंगळवारी ती लक्षवेधी लावावी, म्हणजे त्यांना मनसोक्तपणाने उत्तरं देता येतील.
मला वाटतं फार चांगली चांगली सूचना आहे. मला वाटतं आदरणीय ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण मंगळवारी या विषयातली चर्चा लक्षवेधी मार्फत घेऊ. पुढे प्रश्न क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 83159. महोदय, प्रश्न पुकारले.
कुठे
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
आता कसं करणार?
अध्यक्ष महोदय, खरं तर या खात्याचे मंत्री अतिशय सक्षम असे आहे, राजकारणामध्ये वजनदार असे आहे, कोल्हापूरचे आहेत ते. परंतु या त्या अगोदरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 याचे उत्तर पाहिल्यानंतर मला वाटते की मंत्री महोदयांना हे छापून दिलेलं आहे, त्यांना याच्यातलं काही होय नाही, खरे नाही, आवश्यकता नाही, हे काही उत्तर होऊ शकत नाही.
प्रश्न क्रमांक 79459.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून.
एक मिनिट, मंत्री महोदय काय म्हणता?
एक दुरुस्ती आहे उत्तरामध्ये. प्रश्न 2 उत्तरामध्ये हे खरे नाही म्हटले.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून.
एक मिनिट, मंत्री महोदय काय म्हणता?
एक दुरुस्ती आहे उत्तरामध्ये. प्रश्न 2 उत्तरामध्ये हे खरे नाही म्हटले.
प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 79459.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून.
एक मिनिट, मंत्री महोदय काय म्हणता?
एक दुरुस्ती आहे उत्तरामध्ये. प्रश्न 2 उत्तरामध्ये हे खरे नाही म्हटले. त्या
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या
प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 79000, प्रश्न क्रमांक 79401.